हॅलो व्ह्युअर्स, कसे आहेत सगळे? तर आज मी चालले लेण्याद्री म्हणजेच गिरिजात्मज गणपती या ठिकाणी, जे की आहे जुन्नर तालुक्यातील लेण्याद्री या गावामध्ये. तर तुम्हाला समोर ना बांध दिसत असेल तर आपल्या उजव्या साईडला आपल्याला जायचं आहे आणि समोरच बस स्टॉप आहे. जर तुम्ही बस नेणार असाल तर जुन्नरवरून तुम्हाला बस भेटेल आणि तुम्ही लेण्याद्री फाटा म्हणजे लेण्याद्री बस स्टॉप पाशी तुम्ही उतरू शकता. आणि तुम्हाला इथनं आतमध्ये जाण्यासाठी तुम्हाला इथून आतमध्ये जाण्यासाठी ना बऱ्याचशा गाड्या आहेत, त्या गाड्या भेटतील आणि तुम्ही इथनं डोंगराच्या पायथ्याशी पोहोचू शकतात. आणि इथे बाजूलाच तुम्हाला लॉजिंग वगैरे पण आहे. जर तुम्ही राहण्यासाठी आलात तर तुम्हाला इथे लॉजिंगची व्यवस्था पण आहे आणि मंदिराच्या पायथ्याशी तुम्हाला सभागृह पण आहे, तर तुम्ही तिथे पण राहू शकता. तर तुम्हाला समोरच लेण्याद्री डोंगर दिसत असेल आणि आता आपण डोंगराच्या पायथ्याशी आलेलो आहे आणि इथे समोर तुम्हाला पार्किंग दिसेल आणि त्यावरती चार्जेस पण आहेत. इथे समोर तुम्ही बघा किती मोठी पार्किंग आहे. जर समजा तुम्ही फोर व्हीलरने आलात किंवा बस वगैरे आलात, फॅमिली सोबत आलात तरी इथे पार्किंगसाठी व्यवस्था आहे आणि टू व्हीलर वरती आलात तर टू व्हीलर साठी पण इथे जागा आहे. आणि मुलांची सहल वगैरे येते तर त्यांच्यासाठी मोठ्या मोठ्या बस येतात ना, त्यांच्यासाठी इथे जागा आहे. म्हणजे खूप मोठी अशी पार्किंग आहे आणि डोंगराच्या पायथ्याशीच आपल्याला बरीचशी अशी दुकानं भेटतील. तर आपण तिथनं पूजेचं सामान वगैरे किंवा फुलं ते इथनंच घेऊन जायचे, कारण वरती गेले ना तर आपल्याला दुकानं वगैरे नाही आहेत. आणि पाणी बॉटल वगैरे पण आपण इथनंच घेऊन जाऊयात किंवा लहान मुलं जर आपल्या सोबत असतील तर खाण्याचं सामान आणि पाणी हे आपण तिथे घेऊन जाऊ शकतो.
तर इथे आजूबाजूला हॉटेल पण आहेत. उन्हाळा असेल तर लिंबू पाण्याची दुकानं पण आहेत, तुम्ही इथे लिंबू पाणी वगैरे पिऊ शकता. आणि बाजूलाच हॉटेल आहे, नाश्ता वगैरेची पण व्यवस्था आहे. आणि इथे ना चणे वगैरे पण भेटतात, म्हणजे वरती गेले ना की माकड वगैरे असतात ते आपल्या हातात बॅगा वगैरे खेचतात, तर त्यापेक्षा आपण त्यांना थोडंसं काही खायला वगैरे नेलं आणि दिले तर आपल्या बॅगा पण म्हणजे आपल्यापाशी राहतील आणि ते लोक खेचणार पण नाहीत. पण तरीही आपल्याला त्यांच्यापासून सावध राहायचंय की जेणेकरून त्यांनी आपल्या बॅगा वगैरे खेचता कामा नये. आणि समोरच तुम्हाला दिसत असेल इथे दुकान आहेत, पर्स वगैरे किंवा हार वगैरे आहेत. आपल्या घरी जर कुठले फोटो वगैरे असतील तर त्यांच्यासाठी आपल्याला ते हार वगैरे घेता येते. आणि आता आपण थोड्याशा पायऱ्यावर चढून आलो ना तर समोरच तिकीट काउंटर आहे आणि तिकीट काउंटर प्रत्येकी पंचवीस रुपये आहेत. तर आपण जाऊन आता तिथे अगोदर तिकीट वगैरे घेऊया, त्याला तुम्हाला दाखवते. तर इथे ना समोर आपल्याला तिकीट काउंटर भेटेल आणि इथे स्कॅनर वगैरे पण आहेत, म्हणजे स्कॅन करून तुम्ही ऑनलाईन तिकीट काढू शकता. आणि इथे ऑफलाईन आहे आणि हे दादा आहेत त्यांना ते तिकीट दाखवून आपण पुढे जाणार आहोत. तर बघूयात आपण आता आपला प्रवास कसा होतोय, किती सीड्या आहेत. तर गणपती मंदिरापर्यंत जाण्यासाठी आपल्याला तीनशे चाळीस सीड्या चालायला लागणार आहेत. तर आपण थोडासा गॅप घेत घेत वरती जाणार आहोत. म्हणजे बाजूला जे कठाडे वगैरे दिलेत ना त्या ठिकाणी बसण्यासाठी जागा आहेत आणि चढताना थोडासा दम वगैरे लागतो, म्हणून आपण थोडा वेळ थांबून बसून आणि नंतर वरती जाऊयात. आणि ते तुम्हाला समोर दिसत असेल पाण्याची टाकी वगैरे पण आहेत, म्हणजे छोटे छोटे पाण्याच्या टाकी आहेत ज्यावरती आपल्याला पिण्यासाठी पाणी वगैरे पण आहे. म्हणजे पाणी वगैरे आपण जर काही नाही आणलं तरी इथे पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि तुम्हाला दिसत असेल चार पायऱ्या चढल्या की थोडं सपाट आहे आणि परत चार पायऱ्या चढल्या की थोडं सपाट आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला दम वगैरे लागायला नको त्यासाठी त्यांनी असं गॅप गॅप मध्ये पायऱ्या दिलेल्या आहेत. आणि तुम्हाला दिसत असेल हे पूर्ण दगडामध्येच काम केलेलं आहे. लेण्याद्री गणपतीचं नाव हे गिरिजात्मज गणपती आहे आणि ह्या मंदिराचं तोंड दक्षिण दिशेला आहे, पण आतमध्ये गाभाऱ्यात जर आपण गेलो तर गणपतीचं तोंड हे उत्तर दिशेला आहे. आणि असं म्हटलं जातं की सगळ्या अष्टविनायक मंदिरांसारखंच इथल्याही गणपतीला स्वयंभू गणपती असं मानलं जातं. तुम्ही बघा किती छान असा निसर्ग आहे. आणि इथे जर आलात तर म्हणजे तुम्हाला असं वाटेल की थोडं गरम आहे, पण वरती गाभाऱ्यात गेले की तिथे एकदम थंड अशी जागा आहे, म्हणजे तिथे गरम वगैरे काही वाटत नाही. पण तुम्हाला बघा इथे चांगला असा निसर्ग आहे फोटो वगैरे काढण्यासाठी आणि प्रत्येक जागी अशी थोडी थोडी झाड आहेत, जिथे सावली वगैरे आहे तिथे आपण बसून पुढचा प्रवास चालू ठेवू शकतो.
आणि इथे बाजूलाच आता आपल्याला परत एक पाण्याची टाकी पाहायला भेटेल. इथे पाण्याची टाकी आहे, मस्त असं मोठं झाड आहे आणि तिथे इथे लोक थांबले आहेत. जरा म्हणजे दम लागतोय ना, तर त्यासाठी इथे आपण कठाडे त्यावरती थांबू शकतो. आणि आता समोरच आपल्याला इथे माकड दिसेल, त्याने पिशवी वगैरे खेचली, तर मी त्यांना खायला चणे वगैरे दिले, पण त्याने एकच पुडी घेतली आणि बाकी तो पुढे गेला. आता समोर इथे तुम्हाला पाहायला भेटेल माझी मम्मी आणि मुलगी आणि मुलगा चाललेले आहेत आणि त्यांच्या हातात नाही माकडाने पिशवी खेचून घेतली, पण आम्ही त्यांच्यासाठी खायला घेऊन आलो होतो. आणि माझा मुलगा जरा थोडासा घाबरला होता, पण त्यांनी काही केलं नाहीये, कारण त्यांना खायला गेला घेऊन आलो होतो ना, ते मी त्यांना दिलं होतं. आता तुम्हाला दिसेल इथे समोर गेल्यावरती माकड असं पटकन खाली आलं होतं, तर मुलगा जरा घाबरला होता. आणि मंदिराच्या पायऱ्या अशा जरा उंच आहेत ना, तर त्यामुळे दम वगैरे लागतो. आणि जर आपल्यासोबत वरिष्ठ लोक किंवा वयस्कर लोक जर आले असतील तर खाली ना डोलीची व्यवस्था पण केली आहे. प्रत्येकी आता तरी रेट पंधराशे रुपये चाललेत, पण प्रत्येक वेळेस त्यांचे रेट चेंज होत जातात. जर तुम्ही आलात आणि तुम्हाला जर चालायला जमत नसेल तर तुम्ही डोलीचा म्हणजे डोलीचा उपयोग करू शकते. वरती येण्यासाठी ते लोक तुम्हाला वरती आणतात आणि खाली नेतात. इथे समोर बघा कसे दोन माकडं बसलेले आहेत, त्यांना खाण्यासाठी जे चणे वगैरे आणलेत ना, तर ते मम्मी देत आहे त्यांना. आणि माझी मुलंही त्यांना बघत आहेत, पण त्यांनी काही केलं वगैरे नाही आणि खेचलं पण नाही हातात. तर आता आम्ही वरती आलो आणि समोर माकड दिसतोय, तो बसले होते तिथे आणि मस्त अशा उड्या मारत होतो. आणि समोर तुम्हाला बघायला भेटेल शिवनेरी किल्ला आहे आणि त्याच्याच खाली जे बिल्डिंग वगैरे आहेत ना, तर ते जुन्नर गाव आहे. आणि ते समोर बघा आपण गाडी वगैरे पार्क केली आहे ना, ती जागा पण आपल्याला पाहायला भेटते. आणि आता थोडंसंच राहिलंय चालायचं, तर म्हटलं चला पटापट जाऊया, कारण दम लागतोय ना. तर म्हटलं थोडं फास्ट जाऊन वरती जाऊन बसता येईल थोडा वेळ. आणि माझी मुलं पण चालत आहेत, ते पूर्ण डोंगर चालतच आलेली आहेत. तर तुम्हाला इथे समोर दिसत असेल ह्या पण लेण्या आहेत आणि त्याच्या साईडने हे स्टीलचे ग्रिल वगैरे पण लावलेले आहेत, जेणेकरून म्हणजे सेफ्टीसाठी दिलेले आहेत की म्हणजे नाही का असं चढताना वगैरे पकडायला आपल्याला जागा दिलेली आहे. आणि ते मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं माकड उड्या मारत होतं, तर माझी मुलंही उड्या मारायला लागले, बोलते चला आम्ही पण नाचून बघतो, तो परत नाचेल, पण तो काही परत नाचलाच नाही. त्यांना म्हटलं चला चला बाद झाला, आता आपण आतमध्ये मंदिरात जाऊया. तर त्यांना घेऊन मी आतमध्ये गेले. चला तुम्हाला आतमध्ये गेल्यावरती मी आतमधलं मंदिर आणि ते दाखवते. तर इथे आता आम्ही आतमध्ये जाणार आहेत. अशी समोर पण एक लेणी आहे, पण म्हटलं आधी गणपतीचं दर्शन घेऊया आणि नंतर ही लेणी पाहायला खाली येऊयात. तर आम्ही आता सध्या वरती जातो अगोदर आणि मंदिरातलं दर्शन तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर खाली लेणी दाखवायला येते.
आणि आता आपण आतमध्ये जाऊयात. थोडी गर्दी असल्यामुळे पोलीस दादा होते, ते बोलले की तुम्ही ह्या साईडने न जाता डाव्या साईडने जाता. आम्ही डाव्या साईडने वरती जाऊन तुम्हाला दाखवते वरचा निसर्ग कसा आहे. वरतून खूप असं छान पाहण्यासाठी आहे. आपण वरती जाऊन फोटो वगैरे पण काढू शकतो. तर तुम्हाला इथं आता दिसत असेल हे पूर्ण दगडामध्येच काम केलेलं आहे. आणि आपण आता आतमध्ये जाऊया. आणि आतमध्ये गेल्यावरती त्या पोलीस ताई आहेत, त्या बोलल्या की व्हिडिओ वगैरे अलाउड नाहीये, पण तरी सुद्धा मी थोडासा प्रयत्न केला की चला आपल्या व्ह्युअर्स लोकांसाठी, फॉलोअर्ससाठी आपण गणपतीचं दर्शन त्यांना घडवून द्यावं, म्हणून मी तुम्हाला हे गणपतीचं दर्शन देत आहे, जेणेकरून जिथे यायला कोणाला जमत नाहीये तर ते लोक माझ्या व्हिडिओ मार्फत घरी बसून गणपतीचं दर्शन घेऊ शकतात. तर तुम्हाला इथे दिसत असेल खूप मोठा असं सभा मंडप आहे आणि इथे पूर्ण अठरा लेणे आहेत. आणि तुम्हाला इथे दिसत असेल एकही खांब असा नाहीये, पूर्ण दगडामध्येच आहे. आणि तुम्हाला इथे फॅन वगैरे पण पाहायला भेटणार नाही, कारण ते लाईट वगैरे नाहीये. फक्त मंदिरामध्येच छोटासा एक बल्ब आहे, तर त्याची लाईट फक्त गाभाऱ्यामध्येच आहे. आणि बाजूला जर ह्या लेण्या आहेत त्यामध्ये पूर्ण अंधार आहे, त्यामुळे मी काही व्हिडिओ वगैरे त्यात काढला नाही, कारण त्यामधनं काही दिसत नव्हतं. तर चला आपण आता थोडं बाहेर येऊयात. आता इथे समोर तुम्हाला दिसत असेल खूप असं छान फोटो वगैरे काढण्यासाठी आहे आणि खूप छान असं वाटतं. आणि जे तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही जुन्नर भागामध्ये जर आलात तर लेण्याद्रीला नक्की या आणि नक्की भेट द्या, तुम्हाला इथला गणपती खूप आवडेल. तर आता आपण खाली जाऊयात. जिथे जी लेणी आहे ना त्या लेणी पाहण्यासाठी आपण इथे मंदिराच्या थोडं बाहेर येऊन मगाशी मी सांगितलं की आपण इथे जाऊयात. तर थोडं आतमध्ये गेल्यावरती आपल्याला लेणी पाहायला भेटेल. आणि या लेणीचं वैशिष्ट्य म्हणजे इथे आपण बोललेला आवाज आपल्याला पुन्हा पुन्हा ऐकायला येतो आणि आवाज असा घुमतोय आतमध्ये. आणि पैसे वगैरे पण टाकतात, पण तिथे समोर बोर्ड दिला होता की ते पैसे टाकणे अलाउड नाहीये, तर आम्ही तर काही टाकले नाही, पण आमच्या नंतर जी मुलं गेली होती त्यांनी यामध्ये पैसे वगैरे टाकले. तुम्हाला दाखवते, थांबा. चला आपण आता खाली जाऊयात. चढताना जेवढा दम लागतो तेवढाच उतरताना दम वगैरे काही लागत नाही. उतरताना आपण लवकर खाली पोहोचतो. आणि खाली गेल्यावरती मी तुम्हाला दाखवते प्रसाद वगैरे पण आहे आणि डोलीची व्यवस्था पण आहे.
आता तुम्हाला इथे समोर सभागृह पाहायला भेटेल. इथे राहण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. तुम्ही इथे येऊन राहू पण शकतो. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता लवकरच गणपती येत आहे, त्यासाठी मी लेण्याद्री इथे आलेले आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर मी पुढचा व्हिडिओ ओझरचा तुम्हाला नक्की देईल. इथे समोर प्रसाद दिलेला आहे. पेढे, बर्फी आणि नारळाची बर्फी शंभर रुपये पाव किलो असे त्यांचे रेट आहेत. तर तुम्ही इथनं हा प्रसाद पण घेऊ शकता. तर समोर तुम्हाला दिसत असेल डोलीमध्ये चाललेले आहेत लोक. ज्यांना चालण्याचा वगैरे त्रास होतो किंवा जे वयस्कर लोक आहेत ना त्यासाठी ही डोलीची व्यवस्था आहे. तर हे लोक तुम्हाला वरती नेतात आणि मंदिराच्या पायथ्याशी पण आणून सोडतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल माझ्या चॅनलला तर सबस्क्राईब करा. तर तुम्हाला ते दिसत असेल म्हणजे जेवढं तुमचं वजन असेल त्यावेळेस तुमचं रेट वगैरे ते ठरवतात. आणि म्हणजे जेवढं जे वजन जास्त असेल ना त्या लोकांचे एक्स्ट्रा चार्जेस आहेत. तर तुम्ही तिथे जाऊन त्यांच्यासोबत बोलून तुम्ही त्यांना पैसे वगैरे देऊन तुम्ही वरती जाऊ शकतात. तर चार चार जण एक डोली उचलतात. तर तुम्हाला इथे दिसत असेल. तर डोलीविषयीची माहिती जर पाहिजे असेल तर इथे बोर्ड पण लावलेला आहे. तुम्ही यावरती बोर्ड वाचून तुम्ही डोलीची माहिती तुम्हाला मिळेल. तुम्ही जर आलात तर लेण्याद्रीला नक्की या आणि गणपतीचं दर्शन नक्की घ्या. अष्टविनायकपैकी एक गणपती आहे. तर.